जळगावमधल्या चोपडा तालुक्यातील आदिवासी भागातील चांदण्या तलाव पाड्यावर आदिवासी बांधवांनी नशापासून मुक्त व्हावं यासाठी विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. चोपडा तालुक्यातील चांदण्या तलाव या आदिवासी गावात शिवपंत सत्संग आणि नशामुक्तीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला तालुक्यासह लांबून परराज्यातून आदिवासी बांधव मोठ्या संख्येने आले. रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, आमदार अमोल जावळे यांनी देखील भेट दिली. आदिवासी समाजाला लागलेलं व्यसन थांबावं आणि शिक्षणाचा प्रसार व्हावा, आदिवासी संस्कृतीचा प्रसार प्रचार व्हावा यासाठी हा कार्यक्रम नागदीपावलीच्या दिवशी घेत असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
मोजे चांदण्या तलाव या ठिकाणी शिवपंत सत्संग कार्यक्रम व नशामुक्ती कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे, आयोजित आहे की आदिवासी समाजातील जे लागलेलं व्यसन आहे ते कुठंतरी या ठिकाणी थांबावं आणि आदिवासी समाज सुधारावा, त्यांच्यासाठी शिक्षणाचा प्रसार व्हावा आणि एक आदिवासीचे जे संस्कृती त्याचं कुठंतरी चांगल्याचं दर्शन व्हावं यासाठी हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी नाग दीपावलीच्या दिवशी आयोजित करत असतो. तो महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या तिघी राज्यामध्ये मोठ्या संख्येने साजरा होत असतो. आणि या कार्यक्रमाचं आम्ही मा सरस्वती माता पिंड असं या कार्यक्रमाचं नाव असतं. ही आमची लहान पिंड आहे, याच्यापेक्षा एक मोठी पिंडसुद्धा आम्ही आयोजित करत असतो, ती सप्टेंबर महिन्यामध्ये होत असते. आणि या कार्यक्रमाचे जे मुख्य आहेत की परमपूज्य गुरुवर्य कालूसिंग बाबाजी व सुमली माताजी यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम पार पाडत असतो. आणि मला आज या चांदण्या तलाव या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला, मला एक अनुभव आला की या ठिकाणी सुरुवातीला आम्हाला असं वाटत होतं की हा कार्यक्रम सक्सेस होईल का, आमच्याकडून होणार का नाही होणार असं वाटत होतं. पण बाबांच्या आशीर्वादाने की जी आमची अपेक्षा होती त्या अपेक्षापेक्षा लाखोच्या संख्येने या ठिकाणी भक्त जनसमुदाय उपस्थित झाला. तर या ठिकाणी मी सर्वांचं एक या ठिकाणचा आयोजक म्हणून सर्वांचं आभार आहे. धन्यवाद.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.